चित्रपट प्रदर्शनाच्या मोबदल्यामध्ये पाच कोटींची मदत सैनिक कल्याण निधीला देण्याच्या प्रस्तावाच्या आपण विरोधात होतो, असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. चहूबाजूंनी टीका झाल्यानंतर आता मुख्यमंत्र्यांचं हे स्पष्टीकरण येत आहे. भारती सहस्रबुद्धे आपल्याबरोबर आहे. भारती, राष्ट्रवादी, मनसे सगळ्यांनीच टीका केल्यानंतर मुख्यमंत्री आता बोलतात.
प्राजक्ता, त्यांनी काल माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे की एकतर ही जी बैठक झाली ती चित्रपट निर्मात्यांच्या संघटनेने आपल्याला विनंती केली होती की या सगळ्या प्रकरणात तुम्ही मध्यस्थी करा, म्हणून मी पुढाकार घेतला. आणि इतकंच नाही तर राज ठाकरेंना त्या बैठकीला बोलवण्याचा निर्णयही त्या मुख्यमंत्र्यांचा स्वतःचा नसून सर्व सर्वानुमते त्यांना बोलवलं गेलं. आणि तीन ज्या अटी मनसेतर्फे ठेवल्या गेलेल्या होत्या त्यातील पहिल्या दोन अटी ज्या होत्या, एकतर पाक कलाकारांना यापूर्वी पुढे चित्रपटात घ्यायचं नाही तो, आणि डिस्क्लेमरची अट ही आपल्याला मान्य होती. मात्र सैनिक कल्याण निधीला पाच कोटी मदत देण्याचा जो प्रस्ताव होता त्याच्या आपण विरोधात होता आणि आपण निर्मात्यांनाही स्पष्ट केलं होतं की हे ऐच्छिक आहे, तुम्हाला द्यायचं असेल तरच तुम्ही द्या. मात्र स्वतः चित्रपट निर्मातेच अशा पद्धतीची मदत करण्यास उत्सुक होते, तयार होते आणि त्यांनी ती मदत केली, अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी त्या झालेल्या बैठकीबद्दल सांगितलंय.
हम्म
इतकंच नाही तर त्यांनी म्हटलंय की आपण हुरियत हुरियत सारख्यांशी चर्चा करतो, नक्षलवाद्यांशी चर्चा करू शकतो, तर मग मनसेशी का नाही, आणि चर्चेने प्रश्न सुटत असतील तर ती करायला हवी, असं अशा मताचा मी असल्यामुळे ही चर्चा केली गेली.
हम्म हम्म
प्राजक्ता.
भारती, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.